शक्ती निज बळे येऊ पाहे लक्ष्मण बाणी
आणि ताई नागरगोजे वाचक पटकून यायचं.
शक्ती उसे घेऊन लाये दुर्धर गाये हानित.
त्यावेळेस शक्ती अस्त्र दुर्धर आवाज असणारा कडकड कडकड आकाश मार्गाने आवाज येऊ लागलाय. ती शक्ती अस्त्र लक्ष्मणाच्या अस्त्र त्या बिभीषणाच्या निटुवेने येते. त्यावेळेस अस्त्र तिचा निपांत करण्याकरता धनुष्य बाण लावून तयार आहे म्हणतात.
शक्ती तळपणी गुप्त गती अंगा दळवया पैठपती. लक्ष्मणे खडग घेऊन हाती उडविली मागुती सत्यलोका.
त्यावेळेस अस्त्र ती शक्ती धावून येऊ लागले, कडकड कडकड कड आवाज येऊ लागलाय. शक्ती अंगावर येऊन आदळायची. त्यावेळेस खडगा हातामध्ये घेतलं आणि तिच्यावर मार चालू केलाय.
खडगया गायाच्या खणानी शक्ती छेदिता रणांगणी हिन गया उसळल्या गगनी जेविता रंगनी नाभ शोभा.
लक्ष्मणाने शक्ती जवळ आले, अंगावर भेद करू लागली. त्यावेळेस खडगाने शक्तीचे तुकडे केले, त्यावेळेस सर्व भुगा झाला. जशाप्रमाणे चांदण्या आहेत आकाशामध्ये चमकतात तसे तिचे तुकडे तुकडे चमकू लागले आहेत म्हणतात.
लक्ष्मण असता सावचित होऊ न शके शक्तिपात हे जाणून लंकनाथ करी छळनार्थ ते का.
त्यावेळेस लक्ष्मण अस्त्र लक्ष्मण सावध चित्त अस्त्र त्या रणांगणाच्या ठिकाणी आहे. शक्तीचा आपल्या निपांत केला. हे कोणी अस्त्र रणांगणामध्ये राजा रावणाने पाहिलं. त्यावेळेस राजा रावण खूप रागावला आणि लक्ष्मणाला छळण काय चालू केलेलं आहे.
लक्ष्मण वीराती गाडा चुक संधानी नित्य निधडा शक्ती येऊन नेदी अंगगडा लाविला वेडा लंकेसी.
राजा रावण मनामध्ये विचार करू लागला, लक्ष्मण हा असणारा निधडा वीर आहे, रणरंग धीर असणारा लक्ष्मण आहे. स्वतःवर लक्ष असणारा ती शक्ती येत असताना शक्ती येऊ दिली नाही, तिचा निपांत केला. हा गाडा असताना कसा लंकेवर असताना फिरणार आहे असा विचार करतात.
लक्ष्मण पाडवया दृष्टीत छळन करी लंकनाथ रणी मारिला रघुनाथ राक्षस गर्जत अति गजरे.
त्यावेळेस अस्त्र लक्ष्मण रणांगणाच्या ठिकाणी पाडावा पाडावा म्हणून अशा प्रमाणे अस्त्र सर्व राक्षस सैन्य गरजू लागले की प्रभू रामचंद्र सुदे पाडले असं काहीतरी भूमिका उठवायची आणि मन अस्त्र धडपायचं असं काहीतरी करू लागलेले.
रावणाच्या निजबानी राम पडिला रणांगणी लक्ष्मणे कथा हे वाणी काय वाचा मनी विकल केला.
त्यावेळेस राक्षस सैन्य मोठमोठ्यानं गर्जना करू लागले. ते प्रभू रामचंद्र रणांगणाच्या ठिकाणी पडलेला आहे. हे कोणी ऐकलं? लक्ष्मण ऐकलं. माझा थोरला भाऊ प्रभू रामचंद्र ह्या ठिकाणी पडला असं ऐकल्याबरोबर लक्ष्मण त्या ठिकाणी काय बोलतात?
मन झाले सचित धनुषिक विकळ गेला हात राम वीरे अति दुच्चित तव शक्तिपात आदळला.
त्यावेळेस असणारा लक्ष्मण काय बोलू लागला की बाबा माझा थोरला भाऊ, माझी सावली असरा माझा प्रभू रामचंद्र लक्ष्मण असरा रणांगणाच्या ठिकाणी पडलेला आहे.
वाचक शोकन्याताई बंटू नागरगोजे.
धनुष्य सुद्धा हातामध्ये गळून पडायची वेळ असताना त्यांची आलेली आहे.